अहिल्यानगरच्या हुंडेकरी स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन विद्यार्थ्यांची maharashtra राज्य क्रिकेट संघात निवड झाली आहे. अहिल्यानगरच्या हुंडेकरी स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन खेळाडूंची maharashtra राज्य क्रिकेट संघात निवड झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील हुंडेकरी स्पोर्ट्स अकॅडमीचे दोन प्रतिभावान खेळाडू प्रेम इघे आणि स्वामिनी बेलेकर या दोन खेळाडूंची maharashtra राज्य क्रिकेट संघात निवड झाली आहे. दोन जानेवारी ते एकवीस जानेवारी या कालावधीत केरळमधील तिरुअनंतपुरममध्ये होणाऱ्या बी सी सी आयच्या पंधरा वर्षाखालील मुलींच्या एक दिवसीय स्पर्धेसाठी स्वामिनी बेलेकर हिची maharashtra राज्य क्रिकेट संघात निवड झाली आहे. ती maharashtra राज्य क्रिकेट संघाचं आता प्रतिनिधित्व करणार आहे. तर प्रेम इघे याची पाच डिसेंबर ते नऊ डिसेंबर या कालावधीत हरियाणा येथील रोहतक या ठिकाणी झालेल्या एकोणावीस वर्षाखालील राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेसाठी maharashtra राज्य क्रिकेट संघात निवड झाली होती. स्वामिनी ही डावखुऱ्या हाताची फलंदाज आणि मध्यमगती गोलंदाज असून यापूर्वी तिनं एकोणावीस वर्षाखालील मुलींच्या maharashtra राज्य क्रिकेट संघाच्या संभाव्य संघात स्थान मिळवत आपल्या क्रिकेट कौशल्याची चुणूक दाखवून दिली होती. ती जळगाव संघाचं प्रतिनिधित्व करते. तिथे तिला सुयश बुरकुल आणि तन्वीर अहमद यांचं मार्गदर्शन लाभलंय. तर प्रेम हा उजव्या हाताचा फलंदाज असून उत्कृष्ट यष्टीरक्षक देखील आहे. त्यानं आंतरशालेय, आंतरविभागीय आणि आंतरराज्य क्रिकेट स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत संघात आपलं स्थान निश्चित केलंय. तर हे दोन्ही खेळाडू हुंडेकरी स्पोर्ट्स अकॅडमी अहिल्यानगर येथे प्रशिक्षक सरफराज बांगडीवाले यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सराव करतात. तर या दोन्ही खेळाडूंच्या निवडीबद्दल आमदार संग्राम जगताप आणि हुंडेकरी स्पोर्ट्स अकॅडमीचे संस्थापक वसीम हुंडेकरी यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.